नाशिकच्या मनमाड येथील भारतीय खाद्य निगममध्ये ठेकेदाराच्या अधीन सुमारे एकशे चाळीस माथर्डी कामगार तरुण काम करतात. मात्र या कामगारांना ठेकेदारामार्फत कुठलीच सोयीसुविधा दिली जात नसल्यानं या माथर्डी कामगारांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केलं असून समान काम व किमान वेतन मिळावे, या नियमित सव्वीस दिवस काम मिळावे, मेडिकल सुविधा मिळावी आदी मागण्यांसाठी येथील Pakiza corner F C I road येथे लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. भूमिपुत्र न्यूज नेटवर्कच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आजचं आंदोलन उपोषण का करताय आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
एफ सी आयमध्ये एक एफ सी I Bharat खाद्य गोदाम येथे आम्ही काम करतो. एकशे चाळीस कामगार यांना कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही आहे. त्याकरता मी इथं उपोषणाला बसलेलो एक दिवसाच्या. तरीही इथं कोणत्याही मुलांना कुठल्याही प्रकारचं समान वेतन भेटत नाही आहे, कुठल्याही प्रकारचं मेडिकल भेटत नाही आहे, कुठल्याही प्रकारचं मेडिकल भेटत नाही आहे, एस I card भेटत नाही आहे. इथं पुरा ठेकेदार हुकुमशाही करतो आणि कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही. आणि आम्ही एकशे चाळीस मुलं इथं कामाला आहोत, पण आम्हाला एकशे चाळीस पोरांना काम तर भेटतच नाही. रोजचे वीस पंचवीस पोरं रोजचे घरी जातात. त्यामुळं आम्हाला न्याय द्यावा. नम्र विनंती.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल?
आमच्या मागण्या कधी पूर्ण झाल्या नाही तर
यापेक्षा उग्र स्वरूपात.
त्यापेक्षा आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन.